नमस्कार. प्रथम तुम्हाला येणाऱ्या संक्रांतीच्या आणि भोगीच्या हार्दिक शुभेच्छा. तर ही अशी मस्त गावरान रसरशीत भोगीची भाजी जी संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगीला बनवतात ती आज आपण पाहणार आहोत. सोबतच बाजरीची भाकरी पाहणार आहोत. तर मी श्रावणी, श्रावणीज होम किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपी सुरू करू. तर इथे भोगीची भाजी करायला 2 टेबलस्पून तीळ भाजून घ्यायचे. चांगले खरपूस भाजायचे. तीळ चांगले भाजले, तडतडायला लागले, आता काढून घ्यायचे. तीळ भाजले आहेत, काढून घेते. 3 टेबलस्पून सुकं खोबरं भाजायचे. सुकं खोबरं पण छान भाजून घ्यायचे. सुकं खोबरं पण झालं, हे पण काढून घ्यायचं. आता ह्यामध्ये शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत, पण माझ्याकडे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आहे तो मी घेते, 2 टेबलस्पून घेते. आता इथे थोडं तेल घ्यायचं आहे. इथे एक मोठा चिरलेला कांदा घ्यायचा आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा. कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे. आता इथे थोडा कांदा परतून झालाय. 6-7 लसूण घालायची आहे, 1 इंच आलं, 2 छोट्या हिरव्या मिरच्या आणि हा कढीपत्ता. हा चांगला भाजून घ्यायचा आहे. कढीपत्ता वर फोडणीला पण घालू शकतो, पण असा कांद्यामध्ये घातला की तो चवीला चांगला लागतो आणि कोण कढीपत्ता खात नसेल तर खाल्ला जाईल. कांदा आणि तीळ शेंगदाणे थंड झाल्यानंतर मिक्सरला वाटून घ्यायचे. आता ह्या सगळ्याचा कच्चेपणा गेलाय आणि चांगला भाजला सुद्धा आहे, तर हे काढून घ्यायचंय. तर इथे मिक्सरला तीळ आणि सुकं खोबरं वाटून घ्यायचंय. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालते. हा दरदरीत आहे, अजून बारीक करायचा आहे तो. तर शेंगदाण्याचा कूट नाही घेतला असता तर शेंगदाणे भाजून त्याची सालं काढून ते ह्यामध्येच वाटून घ्यायला लागले असते. आता छान हे बारीक वाटून झालंय. तीळ आणि शेंगदाण्याच्या पेस्टमुळेच भाजीला चांगला टेक्स्चर येतो आणि ग्रेव्ही पण एकदम दाट होते. तर ह्यामध्ये हे भाजलेला कांदा, मिरची आणि लसूण ते घालून घ्यायचं आहे आणि ह्यामध्ये थोडी मूठभर कोथिंबीर घालायची आहे. आता ही छान बारीक पेस्ट बनवायची. तुम्ही बघू शकता एकदम मस्त पेस्ट तयार झाली आहे. आता आपण भाजीची फोडणी करायला घेऊया. तर इथे आता फोडणीसाठी भाज्या घेतल्या आहेत. हा इथे पावटा आहे, प्रत्येकी 2-2 टेबलस्पून घेतलेत. इथे तुरीचे दाणे आहेत, 8 ते 10 तुकडे शेगलाची शेंग आणि हे बोर आहे. बोर छोटं मला मिळालं नाही, हे मोठं होतं ते एक घेतलं, ते मी मग कापून घालणार आहे. हे सुरण घेतलं आहे, थोडा फ्लावर घेतला आहे, फरसबी, ओले मटार, भिजवलेले शेंगदाणे, गाजर, हिरवे चणे आणि ह्यामध्ये एक कापलेलं वांगं आणि एक कापलेला बटाटा घेतला आहे. हा पाण्यामध्ये घातला आहे काळा पडू नये म्हणून.
इथे मेथीची पालेभाजी घेतली आहे आणि इथे कांद्याची पात आहे. या सगळ्या भाज्या मी 2-2 टेबलस्पून घेतल्या आहेत. या थंडीच्या दिवसामध्ये ज्या रानभाज्या फळभाज्या उपलब्ध असतील त्या भाज्या आपण घ्यायच्या आहेत. मेन म्हणजे तुरीच्या शेंगा आणि वालपापडी, पापडीचे दाणे आणि हे चणे, ह्या मेन भाज्या ह्या सीझनला मिळतात. बाकीच्या भाज्या आपल्याकडे असतील त्या घालायच्या. तर आता मगाशी घेतलेलंच पॅन मी भाजी करायला घेतलंय. इथे तेल घालायचं आहे. तेल थोडं या भाजीला जास्तच जातं. तर तेल तापलंय, ते 1 चमचा राई टाकते, अर्धा चमचा जिरं आणि 1 छोटा चमचा तीळ. राई जिरं तडतडलं की त्यामध्ये एक कापलेला कांदा घालते. कांदा चांगला परतायचा आहे. आता हा कांदा अर्धा कच्चा शिजलेला असताना त्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. मगाशी मी टोमॅटो दाखवला नाही. टोमॅटो घातल्याने ग्रेव्ही वाढणार. 1 टेबलस्पून एवढा मी कापलेला टोमॅटो घातलाय. हा टोमॅटो आणि कांदा चांगला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता टोमॅटो आणि कांदा चांगला शिजला आहे. ह्यामध्ये सुके मसाले ॲड करून घेऊया. गॅसची फ्लेम बारीक केली आहे. इथे 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, ही रंग येण्यासाठी आहे, आपल्या आवडीप्रमाणे घालायची आहे. 1 चमचा घरातला होममेड मसाला, जो तुम्ही कुठलाही वापरतात तो, अर्धा चमचा गरम मसाला किंवा काळा काळा मसाला असतो तो घालायचा. तुम्ही जो कुठला घरी मसाला वापरता तो घालायचा. इथे अर्धा चमचा हळद घालायची आहे. 1 छोटा चमचा कांदा लसूण मसाला. कांदा लसूण मसाल्याची रेसिपी मी अपलोड केलेली आहे, तुम्ही बघू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. आणि इथे थोडंसं हिंग घालायचं आहे. आता हा सगळा मसाला चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. हा मसाला चांगला तेलामध्ये परतून झाला आहे. आता ह्या मसाल्यामध्ये हे आपलं जे मगाशी वाटण केलं होतं ते वाटण परतून घ्यायचं आहे. आता हा मसाला चांगला तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. ते साधारण 3 ते 4 मिनिटं तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा. आता तुम्ही बघू शकता हा मसाला चांगला भाजायला लागलाय आणि तेल पण सुटायला लागलाय. आता ह्यामध्ये ज्या भाज्या लवकर शिजत नाही त्या आधी भाज्या घालून घ्यायच्या. गॅस बारीक केलाय. इथे पहिल्यांदा तूर घालून घेतलंय, तुरीचे दाणे घातले. त्यानंतर ह्या वालपापडीच्या बिया, शेगलाच्या शेंगा, हिरवे चणे, शेंगदाणे, मटार आणि सुरण. आता ह्या भाज्या चांगल्या आधी परतून घ्यायच्या. ह्या 2 मिनिटं चांगल्या परतून घ्यायच्या, कारण ह्या भाज्या लवकर शिजत नाहीत म्हणून त्या आधी परतून घ्यायच्या.
झाकण लावून 2 मिनिटं ह्या भाज्या शिजून घ्यायच्या. 2 मिनिटं झाल्यानंतर ह्या भाज्या पुन्हा परतून घ्यायच्या. आता ह्यामध्ये उरलेल्या भाज्या घालायच्या. इथे गाजर आहे, फरसबी, बोरं, वांगी घालायची आहेत. इथे एक वांग मी कापून घेतलं होतं आणि हे बटाटे. आता ह्या भाज्या पुन्हा सगळ्या मिक्स करून घ्यायच्या आहेत. ह्या भाज्या 2-2 टेबलस्पूनच मी कापून घेतलेल्या आहेत, जास्त घेतल्या नाहीत कारण ही भाजी वाढते म्हणून थोड्या थोड्या सगळ्या भाज्या घेतल्या की भाजी पण जास्त होते आणि सगळ्या भाज्यांची चव चाखायला मिळते. आता ही भाजी मोठ्या गॅसवर परतल्यानंतर ह्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये गरम पाणी घातलं होतं, ते घालून घ्यायचं आहे. इथे अजून गरम पाणी घालते कारण आतमध्ये शेंगा आहेत, त्या शेंगा लवकर शिजल्या पाहिजे म्हणून पाणी जास्त घातलंय. असं गरम पाणी घातल्याने भाजीला चांगली तरी सुटते. तर आता ही उकळी आल्यानंतर झाकून नंतर मग आपण शिजून घ्यायची आहे भाजी. ह्या भाजीला मस्त अशी आता उकळी आली आहे. प्रत्येक गाव आणि प्रांताप्रमाणे ही भाजी करायची पद्धत वेगवेगळी आहे. काही ठिकाणी ह्या भाजीला लेकुरवाळी भाजी तर काही ठिकाणी गावरान खेंगाट असं म्हणतात. आमच्याकडे ह्याला भोगीची भाजी म्हणतात आणि ही संक्रांतीच्या आदल्या दिवशी बनवली जाते. तर आता ह्याला चांगली उकळी आली आहे. तर आता 5 ते 7 मिनिटं ही चांगली शिजू द्यायची. मध्ये मध्ये झाकण उघडून भाजी चेक करायची कारण शेंगदाण्याचा कूट घातलाय, भाजी खाली पॅनला लागू शकते. तर इथे 5 मिनिटं झाली आहे. भाजी चेक करून बघूया खाली लागली आहे की नाही. आता इथे कांद्याची पात कापलेली होती ती घालायची आहे. आपल्या आवडीप्रमाणे भाज्या घालायच्या आहेत. या सीझनल भाज्या जेवढ्या मिळतील तेवढ्या घालायच्या. इथे मेथी कापलेली आहे ती घालायची आहे. मेथीसुद्धा आता थंडीमध्ये बाजारात भरपूर मिळते. त्यानंतर इथे चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. इथे मी 1 चमचा मीठ घेतलं आहे. आता पुन्हा झाकून ठेवायचं आहे आणि भाज्या शिजेपर्यंत ही भाजी शिजून घ्यायची आहे. आता हे 3 ते 4 मिनटं शिजून घ्यायचं आहे. तर आता इथे 5 मिनटं होऊन गेली आहे. तुम्ही बघू शकता भाज्या बऱ्यापैकी शिजलेल्या आहेत. आधी मी 5 मिनटं मोठ्या गॅसवर ही भाजी शिजवली, नंतर मीठ घातल्यानंतर 5 मिनटं मीडियम गॅसवर शिजवली. अजून थोडं मी मीठ घालते, मीठ कमी वाटते. इथे चिंचेचा कोळ घालायचा आहे कारण ह्यामध्ये सुरण आहे. चिंचेच्या कोळनी ह्याला चांगली चव येते. टोमॅटो आणि चिंचेचा कोळ घातल्यावर ह्या भाजीची चव खूप सुंदर लागते. आणि आता चिंच घातलंय म्हणजे गूळ हे पाहिजेच. तुम्हाला आवडेल तसं तुम्ही गूळ घाला. एक साधारण एवढा एक गुळाचा खडा घालते.
तर ही अशीच भाजी 2 मिनटं शिजू द्यायची आहे. वर कोथिंबीर घालायची आहे. या भाजीला जास्त मसाले जात नाही, तरीसुद्धा आपण एक अशी फोडणी देऊया वरून, कारण मी भाजीच्या मनाने मसाले जास्त घातलेले नाहीत, कमी घातलेले आहेत. आता ही भाजी तयार आहे. आपण एक फोडणी करूया. तर आता इथे एक छानशी फोडणी करून घ्यायची आहे. त्यासाठी इथे तेल घातलं आहे. तेल गरम झालं आहे, त्यामध्ये एक छोटी मिरची घातली आहे. अजून एक मिरची घालायची आहे. इथे थोडेसे तीळ घालायचे. ओली लसूण आहे माझ्याकडे होती ती घालते आणि थोडासा हिंग. गॅस बंद करायचा आहे. आता या फोडणीमध्ये काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची, ही फक्त रंगासाठीच आहे. ढवळून घ्यायची. आता ही फोडणी या भाजीमध्ये घालायची. वरून कोथिंबीर घालायची आणि कांद्याची पात घालायची. आपली आता भोगीची भाजी तयार आहे. आता बाजरीची भाकरी करायला घेऊया. तर इथे बाजरीची भाकरी करायला 1 वाटी पीठ घेतलंय. अर्धा वाटी एवढं गरम पाणी घ्यायचंय. राहिलेलं पाणी घालते. आता चांगलं पीठ मळून घेते. पीठ मळून झालंय. आता भाकरी करून घेऊया. एक मध्यम आकाराचा गोळा घेतलाय. भाकरी थोडी इथेच गोल करून घ्यायची आहे. पीठ असं लावून घ्यायचंय. वर असे तिळे लावायचे आणि अशी भाकरी थापून घ्यायची. आधी कडेने थापून घ्यायची. हे पीठ काढून टाकायचं. आता भाकरी शेकून घेऊया. वर पाणी लावायचं. थोडं पाणी आज सुकायला लागलंय त्यावेळेला ही भाकरी पलटून घ्यायची. साईडने कडा शेकून घ्यायच्या. त्यानंतर असं आगीवर हे बघा भाकरी फुलली आहे. आता भाकरी काढून घ्यायची. हे बघा बाजरीची भाकरी तयार आहे. आता ह्याला तेल तूप जे तुम्हाला लावायचं ते लावायचं आहे.
तर तुम्ही बघा कशी मस्त विविध रंगाची आणि आंबटगोड चवीची भोगीची भाजी आणि भाकरी तुम्ही सुद्धा अशा प्रकारे करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा आणि हो कमेंट करा. माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.